त्यांचा उठता बसता जो उपवास आहे ना त्यांनी आज धरायचा आणि उद्या सोडायचा असा आहे. आणि आज शेवटची माळ म्हणजे नागवेलीच्या पानांची माळ घालून आज घट उठवायचा आहे. घटाला आज पानांची माळ घातली जाते. ज्यावेळेस घट हलतात ना त्यावेळेस पानांची माळ घालायची. आणि बसता जो उपवास असतो ना तो आज धरायचा. कोण संध्याकाळी पुरणपोळीचा स्वयंपाक करून नैवेद्य दाखवून घट उठून मग ते उपवास सोडतात, पण कोण कोण दुसऱ्या दिवशी सोडतात, दसऱ्याच्या दिवशी. आता प्रत्येकाच्या रीतिरिवाजानुसार प्रत्येकाने आपापले वेगवेगळं करतात. आता ही पानांची माळ करायची ना तर पानं स्वच्छ तुटलेली नकोत आपल्याला, पानं सगळी व्यवस्थित पाहूनच त्याची पानांची माळ करायची. स्वच्छ अशी मी पुसून घेतलेत पायी सर्व. आपण सुरुवातीला पानांची माळ केली होती ना तशीच करायची ही सुद्धा. ही अशी इथं गाठ बसते अशी. मी नऊ पानांची माळ बनवून घेतलेली आहे, ते आता आपण घटाला बांधून घेऊयात. घटाला पानांची माळ घालून घेतलेली आहे.
जय देवी जय देवी भवानी ग भवानी ग रत्नाच्या ज्योती रत्नाच्या ज्योती ठेविले माणिक मोती ठेविले माणिक मोती करून ये.
घट हलवतात ना त्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. तुम्हाला जेवढी डाळ घ्यायची तेवढी डाळ घ्या आणि तांदूळ हे दोन्ही पण निवडून घ्यायचं अगोदर. त्याच्यानंतर पाणी इथं कोमट करायला ठेवलेलं आहे मी. डाळ आता आपण स्वच्छ दोन दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि तेल टाकून घ्यायचं आणि याच्यामध्ये आता आपण डाळ शिजायला टाकूयात. आणि नंतर मग त्याच्यात ते डाळ टाकली की लगेच असं जरा चमच्याने हलवून घ्यायचं आहे, कारण डाळ मग खाली लागते लगेचच. आणि ह्याला फुल गॅसवरती एक उकळी आणून द्यायची आणि त्याच्यानंतर मग मंद गॅसवरती डाळ शिजून देऊ. कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे, याच्यात मीठ टाकून घेऊयात, थोडंसं तेल टाकून घ्यायचं. आणि भात मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तर भात आपण याच्यात टाकून घेऊयात. जे मीठ टाकलं होतं ना ते पण सर्व विरघळून जाईल. कुकरला आपण झाकण लावून घेऊयात.
पीठ टाकून घेऊ परातीत. आपण या कपाने एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मैदासुद्धा एक कपच घेऊयात. तेल टाकून घ्यायचं. तीन टेबल स्पून मी तेल टाकून घेतलेलं आहे. पीठ मळून झालेलं आहे. याच्यावरती थोडंसं तेल टाकून घेऊयात. तेल टाकून आपण हे असं पुन्हा मळून घ्यायचं. हे पीठ आता आपण भिजण्यासाठी ठेवूयात असंच. मीठ टाकून घेतलं याच्यात. अशी जिरे, हळद आणि लाल तिखट, ओवा थोडासा कुस्करून टाकायचा असा. तर हा ठेचा मी थोडासा याच्यामध्ये टाकून घेत आहे. हे पहा, आता आमटीला आपण फोडणी टाकून घेऊयात. अगोदर तेल टाकून घ्यायचं, मोहरी टाकून घेऊयात, असं जिरं, तर ठेचलेला लसूण हा हा टाकून घेऊयात, कढीपत्ता, लाल तिखट टाकून घेऊयात त्याच्यात, थोडीशी हळद, घरगुती मसाला आणि याच्यामध्ये थोडासा मटण मसाला टाकून घेऊयात. याच्यामध्ये आपण वाटण टाकून घेऊ. हे वाटण चांगलं त्याचा कच्चेपणा जास्तोपर्यंत चांगलं परतून घ्यायचं हे वाटण. आता हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊयात. डाळ चांगली मऊ शिजली. आता याच्यावरचं जे पाणी आहे ते आपण वतून काढून घेऊयात. याच्यातून मी डाळ पण थोडीशी शिजली बाजूला काढलेली आहे, ते आपण आमटी करताना त्याच्यात टाकणार आहोत. डाळ शिजल्यानंतर वरचं जे पाणी निघतं ना त्याला येळवणी म्हणतात. तर आता हे आपण हे आता डाळीच्या वरचं जे पाणी काढलं होतं ते आपण याच्यात वतून घेऊयात अगोदर आमटीमध्ये. ह्या ग्लासाने आपण डाळ घेतली होती, त्याच ग्लासाने आपण गूळ घेणार आहोत, याच्यात टाकून घेऊयात. आता पुरण परतत असताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं.
गूळ वितळला याच्यामध्ये की नंतर सर्व पातळ होईल आणि पुन्हा मग घट्ट होईल, तेव्हा ते पुरण आपलं तयार होईल. हे पहा, पूर्ण गूळ विरघळला आणि आता त्याच्यामध्ये डाळसुद्धा चांगली मऊ होईल. पहा, बडीशेप थोडीशी परतून घेतली, कडक केली आणि ती बारीक केली. पहा, आता ह्याची पूड, बडीशेपची पूड मी डाळीमध्ये टाकून घेत आहे. हरभऱ्याची डाळ पचायला जरा जडच असते, त्याच्यामुळं हे बडीशेपची पावडर अशी करून टाकली ना त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तर पुरणपोळी खायला सुद्धा स्वादिष्ट लागते आणि त्यांनी त्रास सुद्धा होत नाही. आमटी आपण दहा ते पंधरा मिनिट चांगली उकळून घेतलेली आहे. त्यावरती आपण कोथिंबीर टाकून घेऊयात. डाळ चांगली परतून झालेली आहे. आता आपण गॅस बंद करू, उकळून घेऊयात. त्याच्या पिठामध्ये आपण खाण्याचा सोडा टाकून घेऊयात थोडासा. हे पहा, भजी असे छान झालेले आहेत. थोडे पुरण झाले पहा, हे पहा करून घेऊ.
हे पण उचलायचं का?
बस त्यांना दिला का? तुला दिला? बस.
खाल्ला ना.